नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde, mister Kokani manus sairaj ukirde या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे लांजाला. माझ्या गाडीचं काम आहे, बॅटरीचं काम आणि volvoचे नवीन शॉकअप्सर टाकायचे. तर मी आणि माझा मित्र आता चाललो आहे आणि हा सुभाष माझ्यासोबत आला आहे. तर आता आम्ही चाललो आहे लांजाला. तर आता आपण लांजाला चाललो आहे आणि आता मी पोचलो आहे पुनस. आता इथून पुढे देवदे फाटा सहा किलोमीटर आहे आणि त्याच्या पुढे लांजा. तर लांजाला आता हा मस्त असा पॉईंट आहे, दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि इथे फोटोशूट वगैरे चांगलं होतं, तुम्ही पाहू शकता. तर आता आम्ही पोचलोय देवदे फाट्याला, मुंबई गोवा हायवेला. आणि मुंबई गोवाचं हायवेचं काम इथे चांगलं पूर्ण केलेलं आहे. रोड बघू शकता एकदम मस्त. आणि हा आमचा फेमस धाबा, हॅपी पंजाबी धाबा. आम्ही लांजाला कधी आलो तर इथेच जेवायला येतो. तर मी आता पोचलो लांजामध्ये आणि हा लांजाला पुढे रोड जातो आणि हा इकडे ओरले फाटा, तिथून आता आत जायचं आहे. आणि जे नवीन शॉकअप्सर टाकणार आहे volvoचे ते इकडे आतमध्ये मी मिळतात आणि तिकडे चाललो. तर मी आता पोचलो शिवा शॉकअप्सर रिपेअरिंग वर्क्सला आणि हे छोटूबाई हॉस्पिटलच्या अगदी शेजारीच आहे. आणि आता आपली गाडी लागली. जुने शॉकअप्सर काढून झालेत आणि जुने शॉकअप्सर एकदम खराब झाले होते. आणि आता नवीन volvoचे शॉकअप्सर टाकतोय.
दहावाले आणू, दहावाले आहे.
तर मागचे दोन्ही volvoचे शॉकअप्सर बसून झाले आणि आता पुढचा शॉकअप्सर बसवायचा आहे. तर तिन्ही शॉकअप्सर बसून झाले. तुम्ही सस्पेन्शन बघू शकता कसलं भारी झालंय. आणि आता आपली गाडी झापूक झुपूक चालणार एकदम भारी. बघू शकता सस्पेन्शन कसलं भारी झालंय.
Shiva shock repairing work, Chhotubhai hospital, Lanja.
तुम्हाला असे शॉकअप्सर बसवायचे असतील तर नक्की भेट द्या.
volvo रिक्षा करून मिळतील एकमेव ठिकाण. अवश्य भेट द्या. या पद्धतीने तुम्हाला गाड्या बनवून मिळतील volvo सिस्टीममध्ये.
तुम्हाला असे शॉकअप्सर टाकायचे असतील तर हा लांजावरून कोरले फाट्यावरून रोड येतो आणि इथे शेजारी छोटूबाई हॉस्पिटल आहे आणि त्याच्यात शेजारी श्लोक चायनीज आणि इथे शिवा शॉकअप्सर आणि रिपेरिंग. तर यांना नक्की भेट द्या. तर आमच्या गाडीचं काम झालं आहे आणि आता आम्ही निघतोय. तर पाऊस आलाय, तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणी साचलंय आणि वादळ वारा सगळं पाऊस पाऊस जोरात आलेला आणि इकडे पाणी साचलंय सर्व. गाड्यांचे टायर बघा किती डुबलेत. आणि आता आम्ही इथून बॅटरीचं काम करायला जातोय, कारण बॅटरी प्रॉब्लेम पण आहे. तर इथून बॅटरी प्रॉब्लेम आहे तो बघायला जातोय. तर आम्ही आता रिक्षाची बॅटरी बसवून चाललोय घरच्या दिशेने. आणि आता मध्येच खायला कुठे जर थांबायचा, आपला फेमस धाबा हॅपी पंजाबी धाबा, तर तिथे चाललोय आता. तर आता सर्व कामे झालेत आणि आता आम्ही आलो हॅपी पंजाबी धाबामध्ये. आणि चिकन बिर्याणी हाफ दोन मागवले आहेत. तर आता इथं आलोय, आपण जेवायला बसतोय. तर आता आम्ही हॅपी पंजाबीमध्ये जेवायला आलोय आणि चिकन बिर्याणी मागवले. हे चिकन बिर्याणी पूर्ण आले. क्वांटिटी बघा मस्त एकदम. बिर्याणी एक नंबर दिले, मस्त एक नंबर. क्वांटिटी बघा, फुल बाउल भरून दिलंय. एकदा नक्की ट्राय करा. तर आता आम्ही इथून निघालोय आणि भरपूर पाऊस पडतोय. तर मंडळी बघा, बघू शकता किती पाऊस पडलाय तो, सगळीकडे पाणी साठलंय आणि आमचा रस्ता पण भरपूर खराब झालाय, सगळीकडे चिखल झालाय.